Welcome guys new video. तर मित्रांनो, आजचा डे टू आहे. मॉर्निंगचे वाजले तुमचे साडेआठ झाले मित्रांनो. साडेआठ वाजता आम्ही शेतात जायला निघालो. कालचीच जी प्रोसेस कांदा लावायची तीच आपल्याला वापिस आज रिट रिपीट करायची. तर इथं आपलं गाडं वगैरे सर्व पॅक झालेलं आहे. बघू शकता तिथं आपली गाय बांधलेली आहे.
हौशा बांधलाय.
बोल, हे बघा
आई गुंड्याला पकडून
आपला हौशा बघू शकतात. आता आपलं मारायला येत नाही काय येतो नाही येत रे.
ए आवशू, Welcome welcome.
आपला हौशा बाबा येतो. चला, हे गायचं आता गोंडपाट काढायचं आपल्याला, कारण की तिला रात्री थंडी वाजते म्हणून तिचा गोंडपाट आता शेतात नेतो काढावं लागेल आणि संध्याकाळी वापस टाकावं लागेल. तर चला, भावेश पण तिकडून गुंडा घेऊन आलेला आहे. इथं आपलं बैल आहे. काय बोलतो भावेश भाई? बघा अजून पण मारायला येतोय मला.
ओळख नाही झाली त्यांनी आम्ही पूर्ण.
काय बोलता तुम्ही, आज काय करायचंय?
हो तो गुंडा पडी बाई नाही काय कराय नाही पूनम रे येडा.
तर बघू शकतात हे पत्र्यांचं आणि काड्यांचं वगैरे कसं तरी जुगाडू घर बनवलंय.
कोण नाही
टाला पण बघू शकतात किती डेंजर आहे. ओपन झाल्यावर पण ओपन करावं लागतंय.
ओपन नाही होत होते डोर.
चला आता तुम्हाला आतमधून दाखवतो मित्रांनो कशा प्रकारे रूम आहे. हे बघू शकतात कशा प्रकारे इथे छोटंसं एकदम, कोणी पण मोठा माणूस घुसला त्याच्या डोक्यावर पूर्ण लागत जाईल. आता मी आतमध्ये येतो तर माझ्या पूर्ण डोक्यापर्यंत लागतं मित्रांनो. चांगला आहे पण जुगाडू. चला पटापट आपला टोपल्या वगैरे घेऊया.
हो जुगाडू आले, हो जुगाडू आले.
रे रे
आपला पूनम ना फोन गडी गडी ना आपण सोपान देवनी पुरी गाण बाय नाही
चला पटापट आता सामान घेऊया मित्रांनो, निघूया शेतात. कालच्या कामाला प्रोसेस चालू करते. चला मित्रांनो, आपली पूर्ण गाडा वगैरे सर्व लोड झालेला आहे, सामान वगैरे सर्व घेतलं आहे, पाणी वगैरे सर्व घेतलं आहे रेडी.
दीदीन लिहिलं रे नंबर मी का घेऊ.
काल तीन हंडा घेतलेले, पण काय त्यांना पुर म्हणजे जास्तच झालं तीन हंडा, म्हणून आज दोनच हंडा पाणी घेतलं, कारण की पाण्याची खूप कमतरता आहे मित्रांनो.
हा बा कर द्या. दोनच अंडा भाऊ, दोनच दादा उगा रे.
इथं खूप जपून सर्व वापरावं लागतं. तर चला पटापट आपलं गाड लोड गाडं लोड झालेलं आहे, पटापट निघूया. आज काय बी करून पूर्ण फुल अँड फायनल करायचं आहे मित्रांनो. आज काय बी करून काम पूर्ण संपत. चला भेटूया आता शेतात.
मित्रांनो, आता आपण आलो गावाच्या बाहेर. बघू शकता आपलं गुंड वगैरे ठेवले, पाठीमागं गाय आणि औषधाला बांधलंय. तर पटापट जाऊया आपण. कालचं जे काय रोप आहे त्यांना आपलं उपटायचं आहे आणि पूर्ण काही बी करून फायनली करायचं आहे कंप्लीट मित्रांनो. तर आता भेटूया शेतात मित्रांनो. बघू शकतात बैला वगैरे सोपान वगैरे सर्व गाडा वगैरे एकदम सिस्टमॅटिक चालतंय. चला पटापट जाऊया मित्रांनो. बघू शकतात सोपान खूप जोरात गाडा पल पलवतोय. हे बघा कशा प्रकारे चालवलं जातं गाडं, बघू शकतात मित्रांनो. इकडं आपला हौशा आणि गाय. ओ हौशा, तर आपली गाय आहे.
बघून घ्या मित्रांनो व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे गाडं चालवलं जातं, कशा प्रकारे त्याला हँडल केलं जातं, कशा प्रकारे त्याचा टर्न या साईडून त्या साईडला घेतात. सांगा जरा मित्रा, गाडा चालवून दाखवा जरा पब्लिकला.
काय सांगू, गाडा एकदम सेम गाडी सारखं, इकडे जर घ्यायचं ते इकडे जात, इकडे जायचं, इकडे जात. आपण गाड डायरेक्ट गाडी सारखं आहे.
तर चली ठीक आहे. आता हे बघा कसं आहे, इकडे तिकडे फिरतंय. हे बघा मित्रांनो,
हे बघा, गाडी सारखं आहे.
हे बघा या साईडला फिरलं, लगेच आता या साईडला फिरलं. अशा प्रकारे त्यांना शिकवलं जातं, पूर्ण ट्रेनिंग देऊन त्यांना मग बैल काढायला लावलं जातं मित्रांनो. तर चला आता पटापट जाऊया आपण शेतात, डायरेक्ट भेटूया शेतात.
तुमची गाडी असं जाणार का बिना सोडले? आम्ही आज सोडलं पण ते.
तर मित्रांनो आम्ही पोचलो आता शेतात. दहा पंधरा मिनटं लागले आम्हाला गाड्याने, कारण की भरपूर स्लो चालतं मित्रांनो गाडं, बैल पण एकदम आराम आरामात येतात, म्हणून जरा टाईम झाला आम्हाला. पण पोचलो आम्ही. बघू शकतो तिकडं गाडा आपलं पार्क केला. आता गाड्यांना बैल काढतील, त्या बैलाला त्या साईडला चारायला सोडतील, म्हणजे बांधून देतील हौशा, आणि गायला पण तिकडे सोडून देतील चरायला. तर ठीक आहे, तर सगळं झालून गुंडा वगैरे घेऊ आपण, चिंच झाल झाडाखाली ठेवू, झाडाखाली ठेवून पैडं वगैरे घेऊन येऊ, मग कांद्याचे रोप आपण उपटू पडू. चला निघूया आपण पटापट. तर मित्रांनो आता वाजले अकरा, आमचं अर्ध तुकडं पूर्ण उपाडून झालेलं आहे. खालती बघू शकता आम्ही जे उपाडलेलं आहे त्यांना काय करून आणलं इकडं.
आता आपण रोप उपाडीन जरासं खोडी लयलेत आपण.
हां, खोडी खोडी म्हणजे जे वरचे एक्स्ट्रा पाले असतात त्यांना तोडून हे असे छोटे छोटे बनवले जातात.
आता ठेर आहे ना. जी वरची आगरी असते ना तिला तोडून घेतात.
तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ते हे बघू शकता मित्रांनो. याच्यावरती पण अजून मोठे मोठे पाले असतात एकदम, ते खालती लटकतात, पण यांना जरा तोडून तोडून असं करण्यात आलंय. आता त्या साईडचे दोन तुकडे आपले पूर्ण कांद्याचे भरून टाकले काल, आता हे दोन तुकडे भरणार आहे. हे बघू शकता मित्रांनो किती क्वांटिटी किती प्रमाणात आहे, एवढं पूर्ण आज कांदे लावणार आहे. तर काय नाही मित्रांनो, अजून भरपूर तिकडे उपटायचे बाकी आहे, ते अजून येतील. आणि ते आणि मित्रांनो अजून आपले मजदूर यायचे बाकी आहे, ते येतील आता अकरा वाजता, मग ते पटापट लावायला घेतील. चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही आवडत आता.
चला पटापट आपण ठेवून घेऊ खालती, भेटू नंतर तुम्हाला.
होतात आपले बघा, हे बघा कसं कांदे लावतायत आपलं. आपला भाऊ बारा धरा ना.
हा येले बेगर येलेत ना. आणि हा अं, राहुल बी जाई.
हा वो बहीण येलेच ना, राहुलच बोलणार पण आम्ही घरून.
राहुल बी जाई बर का.
या.
आणि म्हणताई त्यासना डबा करायला जाई. मग आम्ही कोण तीनच जाई बा. चांगलंय दादा.
चला आपण जायला नव्हता ते रोप लेवाले बायासनं रोप पुढे झाले. रोप नाही दिलं तर मुश्किल होते आपला कांदा लावणार बिराई जातील. Harshal आपला आता व्हिडिओ काढणार, कंटिन्यू बघा. चला.
मित्रांनो, बघू शकतात भरपूर ऊन पडतंय, म्हणून जरा आज मी रुमाल घेऊन आलो, कारण की भरपूर उष्णता आहे आणि डोकं पण भरपूर तापतं मित्रांनो.
काय नाही पडायला पाहाल भाऊ सनी मग चालेल
आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे कांदे लावतात, कशा प्रकारे पाणी भरतात आणि हे बघू शकतात हे आपलं रोप आहे मित्रांनो.
चालणार आहे.
हे रोप आता त्या बायांना द्यायला जातो.
हे पूर्ण
गंजा लागलेला रोपचा आपण जे उपाडले खोडले पूर्ण गंजा लावून ठेवला आहे, कारण की कमी पडायला नाही पाहिजे म्हणून. आणि मजुराचं काम नॉनस्टॉप चाललं पाहिजे. त्याला आता आपण तिकडे जाऊ, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे कांदा लावतात आणि कशा प्रकारे पाणीमध्ये भरतात कांदा. चला
जरी लागा ते बारी मी जाई म्हणजे चला बुवती दिसू म्हणे.
बरं सुद्धा विचार होतं मी यासना घरकुल बी येलो नाही म्हणे, येलो नाही म्हणे.
आमोदाकडे तिने येले म्हणे. आमोदा करते सावड्या आमोदा एका गरम पंचायत आहे ना.
तर मित्रांनो फायनली जस्ट आपलं आत्ता जेवण वगैरे झालेलं आहे. बघू शकता, चार वाजले, आपण नऊ वाजेपासून लटकलेलो घरी, घरून जेवण वगैरे आलेलो. आता डायरेक्ट चार वाजले मित्रांनो, कारण की जो तुकडा आपल्याला लावायचा तो खूप मोठा होता. तो तुकडा संपूर्ण आम्ही सर्व जेवायला बसणार होतो, म्हणून तो तुकडा संपतो संपतो पूर्ण चार वाजले मित्रांनो. आता जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे, पण जेवण वगैरे झाले ते पण ऑफिस दुसऱ्या तुकड्याला दुसऱ्या तुकड्यामध्ये कांदे लावायला चालू झाले.
तिकडे आपले मजदूर.
ही आपली पाईपलाईन आहे, बघू शकता कागदाची पाईपलाईन, तिथून पाणी येत आहे. चला आता आपण तिकडे बघू शकता आपले मजदूर लोक. जरासंच रोप बाकी आहे मित्रांनो, अर्धा एक तासाचं काम आहे, ते संपून आपण डायरेक्ट घरी जाऊ. चला आता बघूया किती काय रोप राहिले. बघू शकता इथून पूर्ण पाण्याचं सप्लाय होत आहे, कारण की कांद्याच्या वावरमध्ये कांदे पाणीसोबत कांदे लावू शकतात, विदाऊट पाणी कांदे नाही लावू शकत. तांदळाचं जसं लावतो ना मित्रांनो तसं कांदे लावू शकतात. बघू शकते पूर्ण नदीचं पाणी थंड थंडगार. हे बघा मित्रांनो, हे आपण काल लावलेले ते पण काल लावले, त्या साईडचं आज लावले, या साईडच्या मधलं आज लावतात. तर चला तिकडे जाऊन बघूया आपण. मित्रांनो हे बघा आता एवढेच कांद्याचे रोप राहिलेले आहे. आता एवढे लावून आपण संपले की सर्व मजदूर वगैरे आणि आपण पण गाडा वगैरे घेऊन घरी जाणार आहोत. बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे पूर्ण मोडीसोबत उपटलं जातं. हे मोडी नसले तर काही कामाचं नसतं रोप मित्रांनो, कारण की ते मोडीवर सर्व खेळ अवलंबून असतो, म्हणून ते पूर्ण मोडीसोबत उपटावं लागतं. बघू शकतात या टपमध्ये या टपमध्ये तिकडं संपलं तर आपल्या तिकडे घेऊन जायचं आहे आणि मजदूर लोक आपल्या तिकडे लावताय. हे बघा, आत्ता हे जस्ट पूर्ण झालेलं आहे. बघू शकता, हे मोठं तुकडं होतं एकदम. हे संपूर्ण आपण जेवण करणार होतो, जेवण वगैरे फायनल झालेलं आहे. हे पूर्ण लावूनच मग त्या साईडला आता चालू केलं आहे. आता ते अर्ध तुकडं अर्ध तुकड्यापेक्षा कमी होईल, कारण की रोप खूप कमी एवढंच आहे, कारण उपाडून भरपूर झालेलं आहे. तिकडं पण आपलं पूर्ण झालं आहे उपटून, काहीच नाही. तर तिकडं आपलं बाकी आहे रोप लावायचं. चला आता आता हे तिकडे घेऊन जाऊ, त्यांची हेल्प करू. चला, बघू शकतात मित्रांनो कशा प्रकारे लावताय कांदे. ही
हो, व्हिडिओ काढून दे मला पाठवून.
ही जी असते दांडी, बघू शकतात दांडी, दांडीला काढूया. अशा प्रकारे ह्याच्यात खोसूया. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे लावले जातात कांदे. हे बघा, अशा प्रकारे कांदे लावले जातात मित्रांनो. हे बघा. चला आता आपण पण लावायला स्टार्ट करूया. तर मित्रांनो वाजले साडेपाच, आमचं रोप वगैरे लावून सर्व झालेलं आहे. आता मजदूर लोक पण घरी जायला रेडी झालेले आहे. तर मोटर चालू होती म्हणून रोजच्याप्रमाणे हातपाय वगैरे धुवून घेतले, कारण की पूर्ण माती वगैरे चेहऱ्याला लागते, केसावर माती, कपड्यावर, पाय तर पूर्ण माती माती झालेले. थोडा हातपाय वगैरे धुतलेले, रुमाल पण आणलेला मस्तपैकी आज. चला ठीक आहे, रोप वगैरे जाऊन झालेला आहे मित्रांनो. खूप ऊन पडत होतं दिवसभरात, आता जरा थंड थंड वाटतंय, कारण की संध्याकाळचं ऊन आहे म्हणून जरा थंड थंड वाटतंय मित्रांनो. तर चला आता आपण दोन दिवस झाले आपण कांदा लावत होतो, कांदा लावून वगैरे झालेलं आहे. आता बघूया उद्या काय करायचं. ठीक आहे, यो ब्लॉग इथंच एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, मग नोटिफिकेशन लगेच येईल तुम्हाला. तर ठीक आहे, भेटूया उद्या.